सर्व साधकांना नमस्कार. कालच्या भागात आपण बघितले की मानव जीवनात एकाच देवतेचे सततचे संस्कार किती महत्वाचे असतात. संस्काराचे हे महत्त्व समजल्यानंतरच पुढील एखाद्या जन्मात भगवंत दर्शन होते. हे रहस्य ज्ञानेश्वर माऊलींच्या अभंगातून परमपूज्य काकाजींच्या सुमधुर वाणीतून आपण ऐकले. kanada viththlu या अभंगातील पुढील भाग आज बघू.
खोल बुंती घेऊनी खुणाची पालवी. ही जुनी भाषा आहे. नदीकाठी जे राहतात, मी पवनीला 8-10 वर्ष होतो, तर माझे अनुभव सांगतो. आम्ही काय नदीवर जायचं तर पाऊलवाट किती वेळा लक्षात राहत नसे, म्हणून झाडाची पानं तोडायची आणि जाताना एक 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 झाडाचं पान तिथे ठेवायचं. म्हणजे स्नान झाल्यानंतर परत येताना त्या त्या झाडाच्या पानाला धरून मग आपल्या घरी परत यायचं. पावसाळ्यामध्ये मग रस्ते सापडत नाहीत, त्याला धरून केलं आहे. खोल बुंती घेऊनी, खूप गठ्ठा बांधलाय मी स्मरणाचा, अनंत जन्माच्या स्मरणाचा, संस्काराचा. खुणाची पालवी, आणि परत येताना मला मार्ग सापडावा, इतकं लिहिलंय, सगळं सांगतो म्हणलं तर वेळ नाही पूर्ण. दर्शन ज्याला होतं परमेश्वराचं त्याला देहभाव राहत नाही, दिव्य अवस्थेत असतो, अबव the physical sense. देहभाव हारपला तुझं पाहता विठ्ठला, हे अनुभव आहेत दर्शनाचे, भक्तिमार्गाचे. देहाचं काही भान राहत नाहीये, कोणाचा देह कोणाचा काय काही पत्ता लागत नाही. ज्यावेळेला देहभानावर आपण येतो त्याला हळूहळू हळूहळू कळतं काय आहे. सख्खा तुमचा मुलगा तुमच्यासमोर बसला असेल, त्याची ओळख पटत नाही, तू कोण रे, तू कोण. बायकोसुद्धा तिची ओळख पटत नाही. हे अनुभव आहेत दर्शनानंतरचे. म्हणून दर्शनानंतर वाट चालत यायची, पानं जे ठेवली आहेत परत येताना, म्हणून त्यांनी म्हटलं आहे खुणाची पालवी. या खुणाला धरून सुद्धा मी ज्यावेळा देहभावावर येतो तरीही कळत नाही. हे अनुभव आहेत दर्शनाचे. नाही कळत, नाही कळत, खूप वेळ लागतो कळायला. खोल बुंती घेऊन खुणाची पालवी, आळविता नेदू साधू. ते आळवतो मी, काय काय मला जाताना मला कोणते अनुभव आले, मग परत येताना मला तेच अनुभव आले पाहिजे ना. नाही, प्रतिसाद मिळत नाही. साधू म्हणजे प्रतिसाद. आळविता, आठवायचा प्रयत्न करतो, मला जाताना काय दिसलं, येताना काय दिसेल, नाही, नाही प्रतिसाद मिळत. देहभावाच्या वर निघून जातो. सगळं अत्यंत सत्य लिहिलं आहे ज्ञानेश्वरांनी. इतकं सत्य आणि यथायोग्य कोणीही लिहिल्याचं माझ्या स्मरणात नाही हिंदुस्थानभर. मी स्पष्ट बोलतो, वाईट का वाटू दे, माझ्या पाहण्यात नाही, असेल तर मला दाखवा.
आळविता निधी साधू, प्रतिसाद नाही मिळत. दुसरं जग असतं ते. हे परमेश्वराचे दर्शनाचे अनुभव आहेत, हे कल्पना नाही. शब्देविण संवादू, दुजे विण अनुवादू. शब्दाशिवाय संवाद चाललेला आहे, अनुभव आहे ते. मला तुमच्याशी बोलायचं आहे, तुम्ही माझ्याशी बोला, समवाद, दोघं समवाद म्हणून संवाद. तुम्ही नसले तर मी संवाद कसा करणार? पण त्या अवस्थेमध्ये शब्दाची गरजच नाही. शब्देविण संवाद हा अनुभव आहे. वाणी चार प्रकारच्या आहेत, परापश्यंती, मध्यमा आणि वैखरी, चार वाणी आहेत. 14 वर्षाचा लहानसं टोरलं हे ज्ञानेश्वर, सगळं माहीत होते त्यांना. ते 14 वर्षाचा मुलगा नव्हता, अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी. ताकद नाही कोणाची लिहिण्याची, सगळं बरोबर लिहिलं आहे. चार प्रकारच्या वाणी आहेत, परापश्यंती, मध्यमा, वैखरी. आपण जे बोलतो ही वैखरी वाणी आहे. मनात आपण जे विचार करतो, आई आपल्या तान्हुल्याबद्दल जो विचार करते ती मध्यमा वाणी आहे. बरोबर तान्हुल्याचं सुखदुःख आईला कळतं. माझ्या मुलाला आता भूक लागली आहे, तहान लागली आहे, बरोबर तिला कळतं. याला म्हणतात मध्यमा. एकमेकाचे विचारसुद्धा त्या अवस्थेत कळू शकतात. प्रयत्न करून पहा ना तुम्ही. You can know, you can know that language. प्रयत्न केल्याशिवाय होणार नाही. बरोबर कळतं. नुसतं पहा चेहऱ्याकडे, बरोबर सगळं कळतं. घ्या ना अनुभव जरा. त्यानंतर पश्यंती, ही वाणी दिसते डोळ्याने. mauli ची कृपा म्हणून मी तुम्हाला सांगतो, हा अनुभव आहे जरूर मला. मी भागवत कधी ऐकलं नव्हतं, माझी खूप इच्छा होती भागवत ऐकायची. प्रथमच ऐकलं माझ्या आयुष्यामध्ये. अद्भुत कथा, कथा आहेत, इतिहास नाही आहे तो, कथा आहे. साधनेमध्ये जे जे अनुभव येतात परमेश्वर दर्शनानंतर त्याच्या कथारूपाने सुरस वर्णन केलं आहे भागवतामध्ये. That is not a history. त्याच्यामुळे आपण अज्ञानात राहतो, ज्ञानाकडे जात नाही. मी ऐकत होतो, माझे डोळे बंद. भागवतामध्ये ज्या ज्या कथा वर्णन केलं आहे त्याचे चित्र माझ्या डोळ्यासमोर गेलं. आम्ही अनुभव घेतला आहे, तुम्ही घ्या अनुभव. काही मला कानाला ऐकूच येत नव्हतं.
कानामध्ये माझ्या दृष्टी येऊन गेली, सगळं चित्र मला दिसलं. ज्याला त्यांचं संपायचं त्यावर देहभानावर यायचा, सारी चित्र माझ्या डोळ्यात सिनेमाप्रमाणे मला दिसायची. याला म्हणतात पश्य म्हणून, पश्य म्हणजे पाहणे. तिथे तुम्ही जे ऐकाल ते ऐकू नाही येणार, दिसेल तुम्हाला. घ्या अनुभव तुम्ही. ज्ञानेश्वर mauli लिहिलं आहे. परा सगळ्यांच्या पलीकडची जी अवस्था, तिथे काही नाही, काही नाही त्या ठिकाणी, पण सगळं जग त्या वाणीनं चाललेलं आहे. परा पश्यंती मध्यमा वैखरी. म्हणून mauli म्हणतात शब्देविण संवादू. आता पटेल तुम्हाला, पटलंच पाहिजे. घ्या अनुभव, धरा माऊलीचे चरण, निश्चित अनुभवेल तुम्हाला. शब्देविण संवादू दुजे विण अनुवादू. दुसरा आहे त्याच्याशी बोलायचं आहे, समजायचं हितगुज, तो नाहीच तरी संवाद चालू आहे. कसं ते तर तसंच तसंच तसंच. हे आहे परमेश्वराचं दर्शन, हे आहे परमेश्वराचं दर्शन. mauli वर्णन करतात दुजे विण अनुवादू, दुसरा नाही, तिथे भक्त भगवंत होऊन जातो. द्वैत नाही, अद्वैत सिद्धांत. द्वैत अद्वैतांच्या विनाकारण वावड्या उडवतात, भांडणं करतात, अनुभव नाही त्यांना, द्वैतच राहत नाही. शब्देविण संवादू दुजे विण अनुवादू. अनुवाद चाललाय परमेश्वराशी, संवाद चाललाय. हे तव कैसे निगमे. अरे तुला कसं कळलं हे? कसं कळलं? तसंच कळलं, तसंच कळलं. याला उत्तर नाही कोणतं, तसंच कळलं. कळेल, प्रत्येकाला कळेल. जो जो या महान दिव्य मार्गाने गेला, शब्देविण संवादू दुजे म्हणी अनुवादू, हे बरोबर तुम्हाला कळेल, कळेल तुम्हाला. खूप सांगा असं वाट, पण वेळ नाही आपल्याला. पाहू पलीकडे वेळ मिळाला, एकेकाला मी भरपूर वेळ देईन. आता काही 4-5 वर्ष मी राहणार, किती राहणार आता मी, पण सगळं सांगून जाईल तुम्हाला, काही ठेवणार नाही माझ्याजवळ, सगळं तुमच्यावर सांगून जाईल. पाहू पलीकडे. परेही परते बोलणे खुंटणे, तर बोलणंच नाही त्या ठिकाणी. कशाने वर्णन करणार तुम्ही? परावाणीमध्ये तोंड नाही चालत, हे वैखरी वाणीत चालतं, तोंड बंद पण चाललंय. वेद या अवस्थेमध्ये प्राप्त झाले ऋषीमुनींना. वेदांना अपौरुषीय जे म्हटलं आहे ना, त्याचा अर्थ आमचे विद्वान चुकीचा लावतात. देवानी वेद लिहिले, देवाला तेवढे धंदे आहेत आता वेद सांगायचे. देव म्हणजे काय पुरुष समजले तुम्ही, त्याला तोंड आहे. ही परावस्था जी आहे त्या अवस्थेमध्ये आपणहून जे दिव्य ज्ञान होतं ते आपल्या जड शरीराला आल्यानंतर त्या त्या भाषेमध्ये ऋषीमुनींनी लिहून ठेवलं आहे. याला म्हणतात वेद.
कोणी सांगणार नाही, आपणच आपल्याला सांगतो. तुका म्हणे माझी वाणी मजची उपदेशी, आणखी लोकासी त्याची सांगे, असं त्याचं म्हणणं आहे. वैखरी कैसरी सांगे, कसं वैखरी सांगणार आहे, त्या अवस्थेत जा तुम्ही. नंतर म्हणतात.
आजचा भाग येथेच थांबवू. आपण लांब पल्ल्याच्या प्रवासाला निघतो तेव्हा टप्प्याटप्प्याने जावे लागते. एकदम प्रवास केला तर तो त्रासदायक ठरतो. मग तो प्रवास कशाने केला असो, अगदी लांब विदेशात विमानाने गेले तरीसुद्धा काही तास एखाद्या देशाच्या विमानतळावर थांबावे लागते. हा तर अध्यात्माचा प्रवास आहे, इथे घाई करून चालत नाही. म्हणून आपण सुद्धा हा अध्यात्माचा प्रवास समजून उमजून त्यातील रहस्य जाणून पुढे चालू ठेवू. ज्ञानेश्वर mauli काकाजींना वंदन करून माऊलींच्या अभंगातील साधनेतील रहस्य पुढील भागात पाहू. जय जय रामकृष्ण हरी.